खंडोबाच्या नावानं चांग भलं, येळकोट येळकोटचा जय मल्हार असा जयघोष करत खोबरे भंडाऱ्याची उधळण करत लाखो भाविकांनी पालनगरी दुमदुमून सोडली. सुमारे सहा लाखांवर भाविकांच्या उपस्थितीत मल्हारी म्हाळसा यांचा राजेशाही विवाह सोहळा आज सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता गौरज मुहूर्तावर संपन्न झाला. लाखो जनतेचे श्रद्धास्थान म्हणून ओळख असणाऱ्या पाल तालुका कराड येथील श्री खंडोबा देवाच्या यात्रेचा मुख्य दिवस आज संपन्न झाला. उमरज पोलीस व प्रशासनाने यात्रेचे वेळोवेळी केलेल्या बदलांमुळे यात्रा सुखकर पार पडली. वाळवंटात बांधलेल्या पुलाने मिरवणूक मार्गावर पडणारा ताण कमी झाला. तारळी नदी पात्रातील दक्षिण उत्तर बाजू भंडारा खोबऱ्याच्या उधळणीसाठी भाविकांच्या गर्दीने खचाखच भरली होती. पालनगरीत खंडोबा व म्हाळसा यांचा शाही विवाह सोहळा पाहण्यासाठी जमलेला अथांग जनसागर भंडारा खोबऱ्याच्या उधळणीने पिवळा धमक झाला. खंडोबा व म्हाळसा यांचा शाही विवाह सोहळ्यासाठी विविध गावातील खंडोबाचे मानकरी, मानाचे गाडे, सासनकाठ्या, पालखीसह देवस्थानच्या आकर्षक रथातून प्रमुख मानकरी देवराज पाटील यांनी घेऊन निघालेले शाही मिरवणुकीने भाविकांचे लक्ष वेधून घेतले.